आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
असं वाटतंय की त्या वरातीमध्ये त्याचे काही गुप्तचर सुद्धा आले होते. ते नगरीमध्ये ठिकठिकाणी दुकानांमध्ये काही वस्तू खरेदी करण्याच्या बहाण्याने जात होते आणि नागरिकांना आपल्याबद्दल अनेक प्रश्न विचारत होते, जसे की अयोध्येचा राजा कसा आहे.
तू असं कसं समजलास की ते गुप्तचर आहेत?
प्रभू, संपूर्ण वरातीमध्ये केवळ हे चार पाचच वराती आहेत जे काल दिवसभर सगळ्या अयोध्येत फिरत राहिले.
आर्यभट, नगराची काय बातमी आहे?
महाराज, नगरात सगळं कुशल मंगल आहे. काल संपूर्ण दिवस नगरात चहूबाजूंनी नगरवासी आपल्या नवीन राजाचं गुणगान करत होते. त्यांच्या विचाराप्रमाणे असा आदर्श राजा आजपर्यंत अयोध्येला नाही मिळाला.
काल काल असं बोलण्याचं काय कारण होतं?
काल महादेव वैश्य यांच्या मुलीचा विवाह होता. वरात मधुरानगरीचे मोठे व्यापारी भाऊमंडळ वैश्य यांच्याकडून इथे आली होती. आपण जाणताच की मधुरेचे राजे मधु यांचा विवाह महाराज रावणाच्या कुळात झाला आहे. त्यांचा पुत्र लवणासुरच हल्ली राज्य करतोय. असं वाटतंय की त्या वरातीमध्ये त्याचे काही गुप्तचर सुद्धा आले होते. ते नगरीमध्ये ठिकठिकाणी दुकानांमध्ये काही वस्तू खरेदी करण्याच्या बहाण्याने जात होते आणि नागरिकांना आपल्याबद्दल अनेक प्रश्न विचारत होते, जसे की अयोध्येचा राजा कसा आहे.
तू असं कसं समजलास की ते गुप्तचर आहेत?
प्रभू, संपूर्ण वरातीमध्ये केवळ हे चार पाचच वराती आहेत जे काल दिवसभर सगळ्या अयोध्येत फिरत राहिले. आपली आज्ञा असेल तर त्यांना आणून काही चौकशी करू शकतो.
नाही.
त्यांच्यावर केवळ नजर ठेवा आणि जेव्हा वरात परत जाईल त्यावेळी खांदेकऱ्यांमध्ये आपल्या विभागाच्या आर्य सुखज आणि आर्य मधुमज यांना त्यांच्यासोबत पाठवा. ते येऊन आपल्याला सूचना देतील की राजाच्या मनात अयोध्याप्रती काय विचार आहेत ते.
जशी आपली आज्ञा प्रभू.
आर्य सुमागध,
महाराज, काल नगरसभागृहाकडून एक बैठक झाली, ज्यामध्ये यावर विचार केला गेला की गंगेमध्ये पाणी अचानक वाढल्याने ज्या गावांना हानी पोहोचली आहे तिथल्या प्रजेच्या साह्यासाठी अयोध्येचे नागरिक काय करू शकतात?
राज्याकडून काहीच केले गेलं नाही का?
राज्याकडून बरंच काही केलं गेलंय, परंतु अयोध्येचे नागरिक मदत करणं हे स्वतःचं कर्तव्य समजतात.
ही तर खूप चांगली गोष्ट आहे.
परंतु काही नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे की त्या गावांमुळे जी कराची हानी होईल त्यामुळे राज्याधिकारी दुसऱ्या नागरिकांचा कर वाढवतील.
हम्म.